Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
पालकमंत्र्यांकडून अतिवृष्टी व पूरस्थितीचा आढावा. एकही पात्र नागरिक मदतीपासून वंचित राहू नये, पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. अतिवृष्टीने जिल्ह्यात शेती, घरे, पिकांचे नुकसान झाले आहे. एकही नुकसानग्रस्त नागरिक मदतीपासून वंचित राहता कामा नये, असे स्पष्ट आदेश राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवन येथे आयोजित बैठकीत YAVATMAL जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरपरिस्थितीचा आढावा पालकमंत्री राठोड यांनी घेतला. यावेळी त्यांनी बाधित शेतकरी व नागरिकांना तात्काळ मदत मिळावी तसेच पंचनाम्यांची प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी असे स्पष्ट निर्देश प्रशासनाला दिले. तसेच या आपत्तीकालीन परिस्थितीत एकही पात्र नागरिक मदतीपासून वंचित राहू नये याची काळजी प्रशासनाने घ्यावी. जिल्ह्यातील बहुतेक महसुली मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून अनेक ठिकाणी शेती, घरे व जनावरांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. विशेषतः नाल्यांच्या शेजारील शेतांमध्ये पाणी साचल्याने मोठे नुकसान झाले आहे. अशा सर्व नुकसानींचे पंचनामे अचूक व संपूर्णपणे व्हावेत अशा सूचनाही देण्यात आल्या. पंचनाम्यांची प्रक्रिया करताना एकही नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिक वगळला जाणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाल्याच्या तक्रारी असून अशा ठिकाणी तातडीने वीज पुरवठा सुरळीत करण्याचे निर्देश देण्यात आले. पूरस्थितीमुळे काही भागात पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित होण्याची शक्यता लक्षात घेता पाण्यात ब्लिचिंग पावडर टाकावी असेही आदेश देण्यात आले आहेत. पंचनामे केवळ खाजगी मालमत्तेपुरते मर्यादित न ठेवता शासकीय मालमत्तेचे जसे की रस्ते, वीज खांब, पाणी योजना, शासकीय इमारती यांचे देखील सर्वेक्षण करून अहवाल शासनास सादर करण्याची सूचना पालकमंत्र्यांनी केली.
नेता नरेंद्र मोदी ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या दरम्यान सेवा पंधरवडा संपूर्ण महसूल विभाग महाराष्ट्र राज्यभर साजरा करत आहे. यामध्ये प्रामुख्याने तीन टप्पे दिलेले आहेत सर. पहिल्या टप्प्यामध्ये सर्व पांदन रस्ते मोकळे करणे, पांदन रस्त्यांचं सीमांकन करणे, त्यानंतर त्या सीमांकन केलेल्या पांदन रस्ते रेकॉर्डवरती घेणे आणि रेकॉर्डमधील पांदन रस्त्यांवरती काही अतिक्रमण असेल तर ते अतिक्रमण दूर करून ते पांदन रस्ते त्यांची नोंद नवीन एक गाव नमुना बनवलेला आहे शासनाने, एक क म्हणून त्या गाव नमुन्यामध्ये घेणे.
या बैठकीस जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, निवासी उपजिल्हाधिकारी अनिरुद्ध बक्षी, जिल्हा कृषी अधीक्षक संतोष डाबरे, उपविभागीय अधिकारी गोपाळ देशपांडे, विजय सूर्यवंशी तसेच तहसीलदार योगेश देशमुख, पुरुषोत्तम भुसारी, रवी काळे, सर्व तालुक्यांचे तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि विविध विभागांचे अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते.
यामध्ये मोजणी करण्याची प्रक्रिया, सुनावणी घेण्याची प्रक्रिया आणि प्रत्यक्षात शिवार फेरी करून स्थळ पाहणी करणे ग्रामसभेचा अपलोड याची.
Bureau report, Vidarbha news Marathi.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.